नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचा हर्षद म्हात्रे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आता चाललं आहे ते म्हणजे आपल्या नवरात्री उत्सव चालू आहे आणि आजचा पाचवी माल. तर आपण चाललो आहे म्हणजे आपल्या चौलमध्ये जेवढ्या म्हणजे अशा एकविराईच्या बहिणी आहेत, म्हणजे जेवढ्या देव्या आहेत त्यांना आपण दर्शनाला चाललेलो आहे. तर आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. यंदा का आपल्याला एकविराईच्या दर्शनाला जायला भेटलं नाही, दरवर्षी जातो. तुम्ही बघितलं असेलच आपल्या ब्लॉगमध्ये, दरवर्षी पहिल्या मालीला नाही तर दुसऱ्या तिसऱ्या मालीला आपण जातोच. तर यावर्षी जायला नाही भेटलं, पण जाण्याची नक्की ट्राय करू आपण. तर बघू, जमलं तर जाऊच तिकडे. आता मी आहे घरी, तर आपण तिकडे असल्यामुळे लोणावळ्यामध्ये होतो दोन वर्ष, तेव्हा जायला भेटायचं, पण आता आहे घरी त्यामुळे गेलो आहे नाही, पण जाण्याची नक्की ट्राय करू, बघू. तर आता आपल्या इकडे कोणकोणत्या देव्या आहेत चौलमध्ये आणि एकविराईच्या त्या सर्व बहिणी आहेत, त्यात आपण बघायला जाणार आहोत. तर चला, कसली न वाट पाहता पटापट जाऊ आपण आणि सर्व देव्यांचं दर्शन पण घेऊ आणि तुम्हाला दाखवतोच. आणि गर्दी वगैरे खूप असते तिथे नवरात्रीमध्ये. तर चला पटापट पटापट जाऊया आपण. तर मित्रांनो, चौल नागाव अलिबाग रोडवरून येताना आपल्याला पहिलंच महालक्ष्मीचं मंदिर लागेल, म्हणजे पेट्रोल पंप लागेल, त्याच्या पुढे थोडंसंच पुढे महालक्ष्मीचं मंदिर लागेल. हे बघा, इथं समोरच दिसतंय नाव. तर तिथून आपल्याला आतमध्ये जायचं असतं. तुम्हाला दाखवतो रोड म्हणजे कसा आहे तो आतमध्ये जाण्याचा वगैरे. मग तिथून आपल्याला महालक्ष्मीचं मंदिर दिसेल. तर चला जाऊया. असा रोड आतमध्ये जायचा आणि थोडं आतमध्ये आहे, दाखवतो. स्टॉप कर, स्टॉप कर तिथं. हा बघा, इथूनच पूर्ण असा सरळ रोड आलाय. गर्दी बघू शकता, गर्दी आहे खूप. आणि इथून असं वरती जायचं आहे बघा. दुकानं वगैरे सर्व भेटतील इथं आपल्याला, नाश्ता वगैरे सर्व काय फळं वगैरे सर्व भेटेल, हार बीर सगळं. तुम्हाला दाखवतो वरती जाऊन. थोडंच आहे वरती आहे बघा, इथून मंदिर दिसते. इथं ओटी वगैरे सर्व तुम्हाला भेटेल, पायरीवरच सर्व आहे. म्हणजे लास्टपर्यंत वरती पण दुकान वगैरे असतात सर्व, त्याला भेटेल. आणि गर्दी पण खूप आहे. रात्री संध्याकाळची पाच सहा नंतर गर्दी तर आणखीन वाढेल, त्यामुळे आपण लवकर आलो आहे. पटापट दर्शन करू आणि मग जाऊ.
आतमध्ये व्हिडिओ वगैरे काढून देतात की नाही काय माहीत, बघू, देतीलच काढून. तर चला पटापट पटापट जाऊया आपण. पूर्ण अशी लाईन पूर्ण अशी खालपर्यंत असते संध्याकाळची, पण आता गर्दी नसल्यामुळे कमी गर्दी आहे, त्यामुळे दर्शन पटकन होईल. वरपर्यंत दुकान आहेत आणि आपल्याला इकडून जायचे. वटी वगैरे घेतलेली आहे देवीसाठी. चा चाललोय. पहिलाच आपण मित्रांनो आलोय महालक्ष्मी मंदिर आईच्या इथे. तर तिथून नंतर आपण सर्व जाणार आहोत देवा करत.
की बाबा तो करत ना वाला म्हणा.
हे आईचं मंदिर आहे. हे बघा मित्रांनो, इथे असं पैसे वगैरे चिपकवले जातात. तसं पैसे चिपकतो, कुठल्याही प्रकारचं काही लवचिंगम वगैरे काहीच नाही. सर्व लावलं की चिपकलं जातं. ज्याचं नशीब असेल त्याचं चिपकतं. आणि भाविक भक्त. हे बघा मित्रांनो, इथं सर्व दुकान आहेत आणि प्रसाद वगैरे इथं आपल्याला भेटतो.
मला घेऊ नको.
होय. इकडे प्रसाद वगैरे भेटतो. आणि चाललंय ते म्हणजे आता आपल्याला जेवढ्या देव्या जाताना लागतील रस्त्यामध्ये त्या करू आपण. चला
वडापाव ते करत.
तर मित्रांनो, आपली ही पण कृष्णाई देवी आहे बघा मंदिर. ही पण देवी आपल्या रोडवरच आहे, मेन रोडला लागूनच मंदिर आहे. तर इथं आपण आलोय. मित्रांनो, देवी आहे, आपण आलोय ती तुलट देवी, ही पण आपल्या रोडच्या साईडलाच लागून आहे.
एवढा लांब नको.
तर मित्रांनो, आपण चौल नाक्यावर आल्यावर तिथून एक रोड सरळ गेला आणि एक रोड राईट साईडला रेवदंड्यामध्ये गेलाय. तिथून सरळ यायचं आणि नंतर मग दोन रस्ते लागतील तुम्हाला. सरळ येऊन दाखवतो तसं आपल्याला लेफ्ट हाताला यायचं आणि तिथून गोलबा देवी, शीतला देवी ह्या सर्व इकडे देवी आहेत, त्या आपण आता बघणार आहोत आणि त्यांचं दर्शन वगैरे करणार आहोत. तर शीतला देवी ही मित्रांनो चौलमध्ये म्हणजे अशी मोठं देवस्थान आहे आणि तिथे खूप गर्दी असते. आणि या गाड्या तुम्हाला समोर पण जाताना दिसतात, या शीतला देवीलाच चालल्यात. तर आपण जाऊया तिकडे दर्शनाला आईच्या. तर चला पटापट. तर मित्रांनो, आता आले ते म्हणजे गोळबा देवीला. मित्रांनो, इथं इथूनच आपण गोलबा देवीचं दर्शन झाल्यावर सरळ हा रोड गेलाय, हा आपल्या शीतला देवीला जातो. तर चला. तर मित्रांनो, आता हे बघा, इथं पण दुकानं वगैरे आहेत. हो, इथं पण दुकानं आहेत. अशी दुकानं भरपूर भेटतील तुम्हाला. आणि आता आले ते म्हणजे आपण शीतला देवीजवळ. चला. तर मित्रांनो, इथं आलो की पहिलं असे पाय वगैरे धुवायला लागतात. हे बघा, इथं साईडला विहीर आहे. हे बघा, विहिरीत मासे वगैरे वा खूप आहेत. विहीर आहे, इथे पाय धुवायला लागतात. गर्दी वगैरे आहे एवढी. संध्याकाळची गर्दी खूप आहे. मित्रांनो, तिथे बॅनर वगैरे दाखवलेला आहे महाकाली मंदिर. हे बघा, तिथं बॅनर दाखवले, इथं पण बॅनर आणि पाठी पण बॅनर आहे. तिथून ते बॅनर बघून त्याच्यावर बाण वगैरे दाखवले, तसं यायचं जवळच आहे. आणि आता आलेलं आहे ते म्हणजे आपण महाकाली मंदिराजवळ. इथे पण एक देवी आहे. चला आतमध्ये जाऊया. इथून गर्दी आहे थोडीफार.
आलचं तरी ऍडजस्ट कर, सगळंच करते काम. आलचं कशाला मग ते काय करून.
मित्रांनो, इथूनच समोरून समोर आलो सरळ सरळ की आपली भगवती देवी जाते. तर मित्रांनो, या सर्व आपण देवा करतोय या एकविरा आईच्या बहिणीच आहेत. खूप आहेत अजून भरपूर छोट्या मोठ्या, पण आपण जेवढे आहेत आपल्या नॉर्मल वगैरे त्या करून घेतोय. तर चला जाऊया. इथूनच मित्रांनो वावे रेवदंडा रोडला आलो की इकडे हिंगलाई देवीचं मंदिर लागतं. तर वरती आपली पूर्ण पायरीपर्यंत गाडी जाते, पण जरा थोडा रस्ता खराब आहे, पण गाडी खाली पार्किंग करू शकत नाही, त्यामुळे वरतीच न्यायला भाग आहे आपल्याला. तशा गाड्या पायरीपर्यंत जातात. तर मित्रांनो, आता पायऱ्या चढायच्या आहेत आपल्याला, चला जाऊया. मित्रांनो, जास्त नाही पायऱ्या आहेत, पण जास्त नाही, थोडेच पाय दुखतील एकदम
एकदम थोडे काय
एकदम थोडे. होऊ शकता डायरेक्ट स्ट्रेट पायऱ्या या. तर मित्रांनो, आत्ता आलोय ते म्हणजे आपण हिंगलाई देवीला. इथूनच चढायचं आहे ना, इथून चढायचं आहे ना.
गाभाऱ्यात आतमध्ये जाऊ.
हा
हेच ते मंदिर इथं वरती एकविराईच्या पायाचं कसं आहे. हा हो, मी रील्स बघितलेली.
नाही मला माहिती, मग हे नाही ते हे नाही नाही बघा इथे पण छोटे छोटे मंदिर आहे. आणि मित्रांनो हे बघा इथे पण मंदिर आहे. इथे असा शिक्का वगैरे चिपकवला जातो. आणि इथून व्ह्यू बघू शकता, अतिशय सुंदर असा व्ह्यू आहे. हे बघा आता आपण आहोत ते म्हणजे हिंगलादेवीला. आणि हे बघा इथून दत्त मंदिर दिसते काय, दत्त मंदिर इकडेच आहे या साईडला. आणि हे बघा तिकडे समोर आहे ती सालाची खाडी. तर चला मित्रांनो, आपलं सर्व देवींचं दर्शन वगैरे झालेलं आहे. तर तुम्हाला पण दर्शन घ्यायचं असेल तर नक्की या नवरात्रीमध्ये. आणि खूप गर्दी असते थोडीफार, संध्याकाळची खूप असते. तर आपलं आरामात दर्शन झालेलं आहे. आता चाललं ते म्हणजे घरी.
एक
आता आलेलो आहे ते म्हणजे श्री नकुनो आई मंदिर. हे आपल्या इथूनच चौल वावे रोड असा आलेला जातो, तिथंच लागेल रस्ता ते. तर चला मित्रांनो जाऊया आता घरी. मित्रांनो आताच घरी आलो, सर्व देवींचं वगैरे दर्शन करून. तर आपण एकविरा आईला पण जाण्याची नक्की ट्राय करू, गेलोय नाही, बघू ट्राय करू. जर बेत झाला तर जाऊ, नाहीतर नाही जाणार. तर आजचा ब्लॉग मित्रांनो कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक शेअर नक्की करा आणि कोण आपल्या चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करायला मित्रांनो विसरू नका. तर असेच ब्लॉग पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि भेटूया नं आपण आता पुढल्या ब्लॉगमध्ये. असेच ब्लॉग आपले नवीन नवीन येत राहतील आणि तुमचा सपोर्ट नक्की असू द्या. तर भेटूया पुढल्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुम्ही खुश राहा, मी पण खुश राहतो. बाय.